Majha Solapur news channel.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मावळते अध्यक्ष तथा नूतन प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव यांच्याकडून पदभार स्वीकारला. या पदग्रहण कार्यक्रमाला पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी महापौर महेश कोठे, नूतन कार्याध्यक्ष माजी नगरसेवक तौफिकभाई शेख, माजी नगरसेवक पीर अहमद शेख, शहर अल्पसंख्याक अध्यक्ष वारिस कुडले उपस्थित होते. यावेळी मावळते अध्यक्ष भारत जाधव यांनी नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या व तसेच पक्षाचे आतापर्यंतच्या कामाचे अहवाल सुपूर्द केले. यावेळी महेश कोठे म्हणाले की नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांना शहराध्यक्ष पदाचा मोठा अनुभव असून युवकांची खूप मोठी फळी त्यांच्याबरोबर आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळात पक्ष मजबूत करण्यासाठी खूप उपयोगी पडणार आहे. आपण सगळेच स्थानिक नेते त्यांना पडेल ती मदत करण्यास तयार आहे असे सांगितले. आपल्या भाषणात मावळते अध्यक्ष भारत जाधव यांनी नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल हे खूप कष्टाळू असून सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असताना त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याचे सांगून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात देखील सर्व आजी माजी पदाधिकारी कार्यकर्त्यांना घेऊन ते निश्चितच पक्ष बळकट करतील यात शंका वाटत नाही असे सांगितले. या सत्काराला उत्तर देताना नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार, कार्याध्यक्ष सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, निरीक्षक शेखर माने यांनी आपल्यावर मोठा विश्वास ठेवून ही जबाबदारी दिली असून निश्चितच येणाऱ्या वर्षभरात होणाऱ्या सर्वच निवडणुकीत आपण जिद्दीने काम करणार असून सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांना घेऊन प्रत्येक प्रभागात भेटीगाठी देऊन कार्यकर्ते तसेच नागरिकांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
गेली दोन वर्षापूर्वी मी महेश कोठेंच्या नेतृत्वाखाली पवारसाहेबांच्या उपस्थितीत माझा राष्ट्रवादीत प्रवेश झाला. <clears throat> अनफॉर्च्युनेटली दादा तिकडे गेल्यामुळं आम्ही आपले मग आम्ही परत आपलं पवारसाहेबांचा जो नवीन शरदचंद्र पवार पक्ष सुरू झाला आणि त्या पक्षात त्या पिरियड आणि ह्या पिरियडमध्ये जसं जसं अध्यक्ष मला सांगायचे भारत जाधव साहेब तसं आम्ही काम करत होतो किंवा त्याचे आदेश प्रदेश जे येतील त्याप्रमाणे काम केलेलं आहे. आणि इमाने इतबारे काम करत असताना पार्टी कशी वाढते किंवा ताकद कशी वाढेल त्यासाठी आपण लक्ष त्यावेळी आम्ही केंद्रित केलं होतं. थोडं बहुत मध्ये आम्ही डिस्टर्ब आम्ही सुद्धा डिस्टर्ब झालो होतो की कसं चाललं काय नाही, कारण की मला अजितदादांनी बोलावलं होतं त्यावेळेला आणि मी त्यांना समजावून सांगितलं की तसं मी यासाठी इकडं आलो नाही आहे, मी वेगळ्या कामासाठी तिथं आलो होतो. माझी भेट पण झाली त्यांच्याबरोबर. नंतर ना मग आम्ही महेश कोठेजी आणि ललित चंदेले बिर्यासाहेब बसून भारत साहेबांशी डिस्कशन केल्यानंतर मग त्यांनी त्यांचं डिस्कशन शरद पवार साहेबांशी झालं आणि त्यानंतर मला त्यांनी आता आता ह्यावेळी ताब्यात सगळं दिलेलं आहे माझ्या, मला अध्यक्ष केलं आहे. मी त्यांचा आभारी आहे, माझा विश्वास ठेवला आहे.
सगळ्यांना माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने सोलापुरातच नाही तर महाराष्ट्रामध्ये परत एकदा मोठ्या जिद्दीने सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि काही चेंजेस आता जयंत पाटील साहेब आणि पवार साहेबांनी घ्यायला सुरू केलेलं आहे. एक नवीन उभारी त्याच्यातून पक्षाला येत असताना आपल्याला पाहायला मिळते. भारत जाधव साहेबांनी अतिशय चांगलं कार्यकाल त्यांचा दहा वर्ष पूर्ण केला आणि त्यांना लगेच प्रमोशन देऊन प्रदेशवर घेण्यात आलेलं आहे. शक्यतो असं कधी होत नाही की लगेच एका पदावरनं उतरल्यावर दुसऱ्या पदावर घेतलं जातं, पण त्यांचं जे काय काम होतं त्या अनुषंगाने त्यांना चांगली संधी देण्यात आलेली आहे.
साहेबांना पहिल्यांदा मी शुभेच्छा देतो आणि हे जे काही अध्यक्षपद आहे त्यांना नवीन नाही आहे. मागच्या काँग्रेसमध्ये सुद्धा ते बरेच वर्ष अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. माझ्या मते माझ्यापेक्षा जास्त अनुभव त्यांना असावा असं मला वाटतं. आणि खरटमल साहेबांचं मन मिळावं असे असल्यामुळे त्यांना पवार साहेबांनी आणि जयंत पाटील साहेबांनी योग्य त्या पदावर त्यांना बसवलेलं आहे आणि मला खात्री वाटते की राष्ट्रवादी पवार साहेब गट मोठ्या प्रमाणात ते वाढवतील आणि येत्या आगामी इलेक्शनमध्ये मग ते लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, महापालिकेत असू द्या, आपला राष्ट्रवादी पवार साहेब निश्चितच सत्तेवर येईल असं मला खात्री वाटते.
काँग्रेस शरद पवार गट यांचे अध्यक्ष, शहर अध्यक्ष झाल्याबद्दल मी माननीय सुधीरजी खरटमल साहेबांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि त्याचबरोबर महेश अण्णांनी आणि भेरिया साहेबांनी, नलिनीताईंनी आणि भरत जाधव यांनी सुद्धा त्यांना खूप सहकार्य केलं आणि असंच पुढे सहकार्य त्यांना सगळ्यांनी करावं. आणि मी सुद्धा एक महिला म्हणून त्यांना भरपूर आपल्या ह्या कामाचं जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं जे काम आहे ते प्रत्येक महिलेपर्यंत नेण्याचा मी प्रयत्न करीन आणि मी त्यांना या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते.
नाही, येतो, करेक्शन केलं की मी येतो एकदा.
प्रथमतः मी आदरणीय सुधीर खरटमल साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष झाल्याबद्दल आणि त्यांची नियुक्ती आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सूचनेनुसार केल्याबद्दल प्रथमतः मी त्यांचा अभिनंदन करतो आणि जयंत पाटील साहेबांचाही आभार मानतो.
बाहेर आलोय आता, येतो जरा.
आणि पूर्वीचे जे अध्यक्ष आहेत भारत जाधव साहेब यांनी अतिशय उत्कृष्टपणे पक्ष बांधणी आतापर्यंत केली, पक्ष एकसंघ ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यापुढे सुद्धा आदरणीय सुधीर खरटमल साहेब हे पक्ष एकसंघ ठेवून पार्टी वाढवण्याचा ते प्रयत्न करतील आणि आम्ही सर्व युवक हे आदरणीय सुधीर खरटमल साहेबांना सपोर्ट करू, त्यांच्या कामाला आम्ही मदत करू.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.